डिजिटल मार्केटिंग आणि Chat Gpt या दोन टूलचा वापर करून आपलं 3 तासाचं काम 10 मिनिटांमध्ये कशा प्रकारे करू शकता हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझा 3 दिवसाचा ऑनलाइन AI ऑटोमेशन चॅलेंज हा फक्त तुमच्यासाठीच आहे. यामध्ये आपण AIच्या मदतीने डिजिटल BusinessGrowth सिस्टीम कशा प्रकारे आपण बनवू शकतो या गोष्टी आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत डे 1 मध्ये. तसंच डे 2 मध्ये आपण AI आणि डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने आपली सेल्स सिस्टीम कशा प्रकारे बनवू शकतो या गोष्टी आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत. डे 3 मध्ये आपण AI आणि डिजिटल मार्केटिंग याचा वापर करून आपल्या बिझनेसमध्ये एक स्ट्रॉंग अशी ऑटोमेशन सिस्टीम कशा प्रकारे आपण बिल्ड करू शकतो आणि आपला बिझनेस जास्त जास्त मोठ्या प्रमाणात ग्रो कशा प्रकारे करू शकतो या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या खाली एक रजिस्ट्रेशन लिंक दिलेले आहे, त्या रजिस्ट्रेशन लिंकला क्लिक करून तुम्ही आपला 3 दिवसाच्या ऑनलाइन AI ऑटोमेशन चॅलेंजमध्ये भाग घ्या. नक्कीच हा तुमचा निर्णय तुमच्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी निर्णायक ठरू शकतो. तर चला तर भेटूया आपल्या 3 दिवसाच्या ऑनलाइन AI ऑटोमेशन चॅलेंजमध्ये.